तो मॅडम कहाँ से हो? मराठी आहात?
मराठी नाही, मी कर्नाटकी.
कर्नाटकाचे आहे? ओके. कर्नाटकी म्हणजे इरकली असतं रे कर्नाटकचं.
हा.
ओके, सो कर्नाटक की स्पेशलिटी क्या क्या है, दिखाओ ना, हमें पता नहीं है कर्नाटक का ज्यादा कुछ.
एक तो इरकल साड़ी है.
हाँ.
और दुसरे
ये सब इरकली लगाई है ना?
हे सगळे सगळे इरकल आहे.
हाँ.
हे सगळे इरकल आहे.
हाँ, आणि इरकली साडीवर कर्नाटकी कशिदा काढतात का?
आणि हो, असं.
ओके, हा असा घातला जातो.
हम्म.
ओके, सो ही इरकली.
माझं विवा साडी आहे.
हा हा, काय?
माझं नाव, दुकानचं नाव विवा साडी.
विवा साडी कुठे? तिकडे?
कुमठेकर रोडला.
कुमठेकर रोडला तुमचं दुकान आहे? ओ ओ ओ, विवा साडी. मी येईन एकदा तुमच्या दुकानात. मग ते इरकलच असतं का सगळं?
हो, चालेल. हो, इरकल मेन आहे माझी.
हो का? ओके ओके, करीन मग मी कव्हर कधीतरी.
हो. हो.
पण मला सांगा, हे इरकल केवढ्याला? तुम्ही खास तिकडच्याच आहात का?
हो, मी विजापूरचे.
ओ. आणि हे सगळं कारागीर बनवतात का?
हो, कारागीर.
ओ, असं आहे का?
करून घेऊन येते मी.
ओ, ओके.
हँडलूम.
सगळं हँडलूम आहे.
हो.
Okay, nice. ही साडी केवढ्याला आहे कोपऱ्यातली?
ते 17,000चे.
अरे, एवढ्या महाग महाग साड्या असतात इरकली?
हो हो हो.
आणि ही पिवळी बुट्टेदार आणि लाल बॉर्डर?
हे का?
हा.
ते पैठणी आहे.
ओ, महाराष्ट्राची पैठणी आहे ती.
नाही, गडवाल आहे.
गडवाल पैठणी आहे.
हा, गडवाल पैठणी आहे.
हा, ओके. ती केवढ्याला आहे?
ते 20,000चे आहेत.
हो, तर महागच असणार. सो ओ, इतक्या इरकली इतक्या महाग असतात?
ते पण 20,000चे आहेत. हो, 1 लाखापर्यंत आहे.
हो. काय सांगता? तुमचं कार्ड वगैरे काही आहे का?
हो. हो, आहे ना ते.
द्या, मी येईन तुमच्या एकदा दुकानात आणि एकदा नीट आपण अभ्यास करू काय काय मिळतं.
हो हो, चालेल.
<laughs>
त्याला काय नाही.
नाही, म्हणजे लोकांना ना जसं हवं तसं ते घेऊ शकतात, है ना?
हो हो. माझ्याकडे फोन करूनच येतात जास्त.
हा, हो ना, हा. हे बघा.
अजून कोणाला द्यायचं असलं तरी पण मी करू शकता.
नाही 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 नाही, तुम्हीच सांगा तुमचा एक नंबर तुम्ही सांगा. हा नंबर कुठला आठवत आहे फोनवर?
कुठले?
एक फोन नंबर सांगा तुमचा.
94225 19433.
94225 19433. हा, कारण मग ते लक्षात राहतं ना की आपण कुठल्या दुकानासाठी हा नंबर घेतला.
हा.
Okay okay. So इरकली इतक्या महाग असतात तर छान आहेत, पण या इकडच्या मला आवडल्या.
हो. दोन दोन लाखाचं पण होतात, दोन दोन लाखाचं पण होतात.
हा, काय सांगता? हे इरकल कुठल्या देशाचं आहे म्हणलात?
हो. आणि तुम्हाला माहित नसेल.
कुठल्या स्टेटमधलं आहे? कुठल्या स्टेटमधलं आहे हे इरकल? कर्नाटक. तुमच्या इथली सर्वात भारी साडी दाखवा.
सगळ्यात भारी तेच आता आणलेले मी.
कुठली?
तेच आणलेले.
ओके.
आणि असं पण करू शकतो.
ओ नाईस. ही केवढ्याला आहे?
हे पण 17,000, 18,000.
Okay, nice.
हे बघ, हे त्याच्यासारखं केलेले, 20,000ची साडी.
ही छान आहे, पण म्हणजे असं टिपिकल जर कर्नाटकी घ्यायची म्हणलं ना इरकल, तर या इरकली आहेत.
हो. हा.
हा.
आणि असं.
त्याला त्यांनी कशीचाच ऐवजी हे केलेले आहेत. असं.
मग कशिदा हा हाताने म्हणला जातो का ते जकार्ड जॉब कार्डवर?
नाही नाही, हाताने.
हा, पण बाकी हँडमेडच असते, साडी हँडमेड असते.
नाही, ते पण विणलेले आहेत.
हो का?
हो, विणलेले आहेत.
हाताने. पण ते जॉब कार्ड वापरून, राईट?
हो हो.
हां, ओके, ठीक आहे, छान आहे. मी येईन तुमच्या दुकानात एकदा.
चालेल चालेल.
हं? ओके, मस्त. माझं नाव Pradnya Joshi, माझ्या चॅनलचं नाव पण Pradnya Joshi आहे. तुम्ही पुण्यातच राहता का?
असं का? हो.
हां.
महालक्ष्मीनगरला.
मग Pradnya Joshi.
मला माझी आवड आहे.
हां, आवड म्हणून करता ना, चांगलं आहे ना. मला अशी नवीन आवड निर्माण झाली आहे साड्या खरेदी करायच्या. <laughs> त्यामुळे मी वेगवेगळ्या महाराष्ट्र भारतातल्या सगळ्या पद्धतीच्या साड्या खरेदी करते.
नाही, माझ्या दुकानामध्ये जेव्हा येईल किती प्रकार तुम्हाला इरकलमध्ये भेटेल.
मी ऑलरेडी तिकडची खूप दुकानं कव्हर केली आहेत. परवा हे केलं परवा, कुठलं माहितीये, पेशवाई केलं कव्हर.
असं का? चेक्समध्ये किती कलर कॉम्बिनेशन आणि हे आहे कुणाला माहित नाही आहे.
नाही, मी येईन ना, तुमच्या दुकानातली माहिती लोकांना व्हावी म्हणून येईन.
हो.
ओके.
त्या एक मी फक्त कॉटन दाखवते.
हा, येईन. हां हां.
त्या इरकल. हो, इरकल. हे बघा, हे असे, हे अशी आहेत.
हां. हम्म. हे
याच्यामध्ये बारीक पण येतो.
हां,
चदरंग चिक्की म्हणून येतात. ते असं चदरंग चिक्की म्हणतात त्याला.
छान आहेत. मी करते कव्हर तुमचं एकदा.
चालेल चालेल.
हां, येईन कधीतरी. केवढ्याला आहेत या साड्या?
हे 2000चे.
ओके, ठीक, चालेल, thank you.